तर माझ्याबरोबर हे बघा पुढे चाललेत संदीप आहे, गणेश आहे आणि पाठीमागे सुशील आहे. सुशील. मित्रांनो दाखवतो कोकणातली मासेमारी कशी करतात ती. कंटिन्यू राहा. हे बघा हा बंटी आहे आणि हा संदीप आणि गणेश आहे. करंडोळा वगैरे लावल्या बघा. सुशीलकडे भाला आहे, डेंजरस भाला आहे. तर रात्रीचे आता पावणे आठ वाजायला आलेत आणि आम्ही चाललोय मासेमारी करायला. हे बघा जंगल बघा मित्रांनो, जंगल. वाट बरोबर नाही. हे पुढे धावत गेले, मी व्हिडिओ करतोय, पाठीमागे आहे. हे बघा संदीप. संदीप भाऊ अजून किती वेळ आहे?
हा बोला ना. चला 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 लवकर लवकर, वेळ झाला.
अर्धा तास नाही लागणार, दहा पंधरा मिनिटं लागतील ना गणे भाऊ? हे बघा हे पूर्ण जंगल बघा.
धन्यवाद.
मी मासेमारी करायला जाणं हे काय म्हणजे सामान्य काम नाही. हे बघा हे जंगल आहे, जंगलातून ना वाट काढत जायला लागतंय, प्लस खाली पायाखाली बघून जायला लागतंय. हे बघा म्हणजे वाटेत जनावर वगैरे सरपटणारे प्राणी जास्त असतात आणि थंडी तुफान आहे.
बंट्या पायाखाली बघ. चला पुढे पुढे चला.
ह्या थंडीतून गण्याभाई तर काय स्वेटर बिटर काय घातलं नाही बघा, पाघर गळ्यात आहे, करंडोळ लावला नाही. गण्याभाई इकडे बघा, हा गण्याभाई चाललेत. तर यूट्यूबवर मी लाईव्ह व्हिडिओ करतोय, हा कंटिन्यू राहा मित्रांनो. कशी मासेमारी करतात, आता कांडाळ घेऊन चालले. आणि हे बघा हे असं मजल दर मजल करत चाललेलो आहोत. नेटवर्क आहे त्याच्यामुळं मी लाईव्ह व्हिडिओ करतोय, नेटवर्कमध्ये जात आहे. हे बघा नेटवर्कमध्ये जात आहे, सर्च मारून परत नेटवर्क येत आहे. हे बघा बंटी एकदम तावात चाललाय पुढं. कांडाळ आहे पिशवीमध्ये. बघा इकडे येत आहेत गण्याभाई आहेत, संदीप भाई आहेत, हा चला, आणि सुशील भाई.
हा.
धन्या वरनं यायला.
दमायला झालंय. जंगल बघा, फुल घनदाट जंगल आहे हे बघा, हे जंगल बघा.
वर काय आले नाही रे.
हे पुढे बॅटरी पेटवा, बागेत ना.
नदीचा आवाज येतोय ना? नशीब मी बॅटरी चार्जिंग लावली होती म्हणजे.
तास दीड तास भरपूर झाले.
हा.
लोक नाही ते.
वाट नाही, वाट नाही, वाट काढतायत.
हे काय इथे असं ठेवलं म्हणजे लावतो. कधी गो
नाही नाही, उठे उठे.
सावकाश सावकाश, मी लावतो.